तलाठी भरतीची परीक्षा असू दे किंवा सरळ सेवेची, TCSने घेतलेली असू दे किंवा IBPSनी, अगदी MPSCची मेन्सची परीक्षा असू दे, पण एक प्रश्न मात्र हमखास दिसतो, महाप्राण व्यंजन कोणतं, मग स्पर्श व्यंजन कोणती? यासारखे प्रश्न आपल्या सगळ्यांना प्रत्येक परीक्षेत दिसतात. आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर व्यंजनांच्या प्रकारांची ओळख तुम्हाला होणार आहे आणि इथून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रकार व्यवस्थितरित्या घेणार आहोत. चला तर मग आज सुरुवात करूयात व्यंजनांच्या प्रकाराला. सगळ्यात पहिलं तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की व्यंजन किती आहेत, वर्णमालेमध्ये एकूण व्यंजन किती आहेत हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. ज्यांनी व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी आधी तो व्हिडिओ पाहून घ्या. तर मग जेव्हा आपण व्यंजनांबद्दल बोलतो तर कोणकोणती व्यंजन आहेत? ही आहेत आपली व्यंजनं, क पासून ते अगदी ळ पर्यंत. मग आता ही व्यंजनं मी तुम्हाला क्रमवार पाठ करायला सांगितली आहेत आणि ही याच क्रमाने पाठ करायची आहेत. म्हणजे 5-5च्या सेटने पहिली 25 व्यंजनं पाठ करायची, त्यानंतर य र ल व हे 4, नंतर श श स हा 3चा सेट आणि मग ह आणि ळ. अशा प्रकारे पाठ केल्याने व्यंजनांचे प्रकार समजून घ्यायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मग आपण पहिल्यांदा व्यंजन पाहूयात कोणकोणते आहेत रे. क ख ग घ ड, च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म आणि मग य र ल व, श श स, ह ळ आणि मग क्षज्ञ. पण क्षज्ञ ही काय आहेत रे? संयुक्त व्यंजन आहेत. मग आता आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आपण असे 5-5च्या सेटने पाठ करतो त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, आता आपला पहिला प्रकार आहे स्पर्श व्यंजन. ही व्यंजनांचे प्रकार समजून घेण्याआधी मी तुम्हाला सेटचं थोडंसं डिवायडेशन करायचं सांगते, जेणेकरून कोणती व्यंजनं कोणत्या प्रकारात येतात हे तुमच्या सहज लक्षात येईल. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही 5च्या सेटने पाठ करता, जे पहिले जे 5 सेट आहेत म्हणजे ही 25 व्यंजनं, ही लिहिताना कशी लिहायची रे? ही पहिली 2, मग 2 आणि शेवटचं 1, 2 2 1, 2 2 1, अशा प्रकारे आपण जेव्हा लिहितो, ही जी 25 व्यंजनं आहेत या 25 पहिल्या व्यंजनांना म्हणतात स्पर्श व्यंजने. लक्षात ठेवा, स्पर्श व्यंजन कोणती? ही जी पहिली 25 आहे ती स्पर्श व्यंजन आहे. याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची? आपण जेव्हा स्पर्श स्प लिहितो, ह्या स्प मध्ये कसा लिहितो रे? हा थोडा 25 वाटतोय का मराठीमधला? तर हा हे झाली स्पर्श व्यंजन. म्हणजे स्पर्श व्यंजन किती आहेत? 25. म्हणजे पहिली 25 कोणती? स्पर्श व्यंजन. ठीक आहे. आता त्या स्पर्श व्यंजनांमध्ये ही खालची आपण नंतर पाहूयात. त्या स्पर्श व्यंजनांमध्ये जेव्हा तुम्ही 2 2चे सेट करता आणि शेवटी 1, तर पहिले 2 आहेत कठोर, नंतरचे 2 आहेत मृदू आणि मग आहे अनुनासिक. लक्षात ठेवा, कठोर म्हणजे काय रे? उच्चार करायला कठीण, आणि मृदू म्हणजे काय? उच्चार करायला सोपे किंवा सहज उच्चार होतो असे. आणि शेवटी येतात अनुनासिक. अनुनासिक म्हणजे ज्यांचा उच्चार नाकातल्या नाकात होतो असे. मग ते लक्षात कसे ठेवणार?
प्रत्येक वर्गाचे पहिले दोन दोन जे आहेत ना ते कठोर आहेत आणि दुसरे जे दोन दोन आहेत ते मृदू आहेत आणि शेवटचं एक आहे ते आहे अनुनासिक. म्हणजे जेव्हा तुम्ही क्रमवार पाठ करता, समजा तुम्हाला विचारलं की ड हा कठोर आहे की मृदू आहे, मग तुम्हाला फक्त काय करायचे रे, ट ची सिरीज म्हणायची. काय? ट ठ ड ढ न. मग ड कुठे येतोय? मध्ये येतोय, म्हणजेच ड काय रे? मृदू व्यंजन आहे. तुम्हाला विचारलं म, मग काय? प फ ब भ म, अरे मग शेवटी होतोय, मग शेवटी काय रे? अनुनासिक. म्हणजेच काय रे, स्पर्श व्यंजनांमधलेच हे प्रकार आहेत, कठोर, मृदू आणि अनुनासिक. फक्त त्याची सेट करून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता हे झालं. आता याच्यानंतर येतात अर्धस्वर. कोणते रे? आपण पाच पाचचे सेट झाल्यानंतर एक चारचा सेट येतो. कोणता? य र ल व, य र ल व. मग हे य र ल व काय आहेत रे? अर्धस्वर आहेत. हे अर्धस्वर का आहेत हे आपण अर्धस्वरच्या लेक्चरमध्ये पाहूयात. पण हे लक्षात ठेवा की य र ल व अर्धस्वर. त्यानंतर तीनचा सेट करतो. कोणता? श श स. मग हे काय आहेत रे? उष्मे. लक्षात ठेवा, म्हणजे श श स म्हणतानाच उष्मे लक्षात येते. मग आता याला उष्मे का म्हणतात किंवा याला घर्षक का म्हणतात, म्हणजे हवा तोंडातून आपण म्हणतो ना घासून जाते, हे सुद्धा आपण उष्मेच्या लेक्चरमध्ये व्यवस्थित पाहणार आहोत. आता फक्त आपण ओळख करून घेतोय. मग उष्मे कोणते तरी? श श स ही आहेत उष्मे. नंतर दोन व्यंजन, ती म्हणजे ह आणि ळ आपण पाठ करतो. तर याच्यामध्ये ह आहे महाप्राण, ह महा, ह महाप्राण, एवढंच लक्षात ठेवायचंय. बरं, महाप्राण व्यंजन आणखी आहेत का? आहेत, ह मिसळून तयार होतात. आपण ते महाप्राणच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि मग येतं ळ. ळ हे आहे स्वतंत्र. आपण हे ळ ला काय म्हणतो रे? स्वतंत्र वर्ण म्हणतो, बरोबर. मग ळ लक्षात ठेवा आणि ह लक्षात ठेवा, स्वतंत्र. मग क्ष आणि ज्ञ काय आहेत रे? क्ष आणि ज्ञ ही संयुक्त व्यंजन आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त व्यंजनांच्या प्रकारांची ओळख करून घ्यायची होती. I hope की तुम्हाला ही ओळख झाली असेल. इथून पुढे प्रत्येक प्रकारानुसार छोटे छोटे लेक्चर्स येणार आहेत, त्याच्यामध्ये तो प्रकार तुम्हाला व्यवस्थित क्लिअर होणार आहेत. आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला जर मी एखादा वर्ण सांगितला तो कोणत्या प्रकारात येतो हे तुम्हाला सांगता येईल. कसं सांगता येईल? मी ज्या ट्रिक सांगितल्या त्या ट्रिक लक्षात ठेवा आणि इथून पुढचे सुद्धा आपले सर्व व्हिडिओ तुम्ही पाहत जा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.